बायकोने नवीन ॲक्टिवा घेतली आणि गेले वर्षभर गाडी तशीच पडून राहिली. म्हणून मी ॲक्टिवा सेलची ॲड टाकली. Want to sell for thirty thousand. कुणी पंधरा हजारात मागितली तर कुणी सव्वीस, तर एकाने अठ्ठावीस हजारात मागितली. पण मी जास्त पैसे येतील या अपेक्षेने कुणालाच हो म्हटले नव्हते. थोड्या वेळाने एक कॉल आला आणि तो म्हणाला, साहेब मी तीस हजार जमवण्याचा खूप प्रयत्न केला पण चोवीस हजारच जमलेत. थोडं थांबाल का? माझा मोबाईल पण विकतो आणि किती पैसे येतात ते बघतो. पण ॲक्टिवा मलाच द्या. माझा मुलगा इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला आहे. शेवटचे एक वर्ष तरी त्याने गाडीवरून जावे असे मला वाटते. नवी गाडी याच्या दुपटीहून जास्त किमतीला आहे, ती नाही घेऊ शकत. मी फक्त ओके, बघू असे म्हणलो आणि फोन ठेवला. नंतर थोडा वेळ विचार केला आणि कॉल बॅक करून म्हणलो, जरा थांबा, मोबाईल विकू नका. उद्या सकाळी या घरी आणि गाडी घेऊन जा, फक्त चोवीस हजारांमध्येच. माझ्यासमोर अठ्ठावीस हजाराची ऑफर असताना पण मी त्या अपरिचित व्यक्तीला चोवीस हजारामध्ये ॲक्टिवा देणार होतो. आज त्या कुटुंबात किती आनंदी वातावरण असेल. उद्या त्यांच्या घरी ॲक्टिवा येणार आणि यामध्ये माझा काहीच लॉस होत नव्हता, कारण मला परमेश्वराने खूप काही दिले आहे आणि मी खूप समाधानी आहे माझ्या लाईफवर. दुसऱ्या दिवशी पन्नास, शंभर, पाचशे रुपयांच्या नोटांची जुळवाजुळव करून ती व्यक्ती संध्याकाळी पाच वाजता माझ्याकडे आली. सकाळपासून त्याचे पाच वेळा फोन, साहेब मी पैसे घेऊन येतोय पण गाडी कुणाला देऊ नका. माझ्या हातात पैसे दिल्यावर त्या वेगवेगळ्या नोटा बघून जाणीव झाली की ते पैसे वेगवेगळ्या ठिकाणावरून गोळा करून आणलेत. ऑफरपेक्षा चार हजार कमी पत्करून पण आम्हाला काहीच वाईट वाटले नाही. उलट त्याच पैशातील पाचशे रुपयांची नोट काढून त्या व्यक्तीला देत माझी पत्नी म्हणाली, घरी जाताना मिठाई घेऊन जा. डोळ्यात पाणी आणत त्यांनी आमचा निरोप घेत तो माणूस ॲक्टिवा घेऊन गेला. आपण सहज रिप्लाय करतो, it's my Activa. पण आज ॲक्टिवा स्कूटर विकताना कळलं ॲक्टिवा म्हणजे काय असतं ते. जीवनात काही व्यवहार करताना फायदाच बघायचा नसतो, आपल्यामुळे इतरांना भेटलेला आनंदसुद्धा बघायचा असतो. तात्पर्य, ओंजळ आनंदाने भरलेली असताना ती सांडायच्या आत इतरांना त्यातले देता आले पाहिजे. कुणी लिहिले माहीत नाही, पण फारच छान आणि प्रेरणादायक आहे म्हणून आपणास शेअर केले.